18 ते 19 आमदार आमच्या संपर्कात आहेत. अधिवेशनानंतर अनेक गोष्टी बदलणार आहेत असा दावा आमदार रोहित पवारांनी केलेला आहे. मात्र संपर्कात असणाऱ्या नेत्यांना घ्यायचं की नाही हा निर्णय शरद पवारांचा आहे, हे देखील रोहित पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. तसेच रोहित पवारांनी नाराजीच्या वक्तव्यावर मौन सोडलंय. मला आजपर्यंत पक्षात कोणतंही पद नव्हतं, त्यामुळे निर्णय घेता येत नाहीत असं विधान रोहित पवारांनी केलेलं आहे. लवकरच रोहित पवारांना पक्ष संघटनेमध्ये मोठी जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे.
आपल्याला 18 ते 19 आमदार हे आपल्या संपर्कात आहेत. अधिवेशनच्या काळामध्ये बऱ्याच काही घडामोडी होत असतात, फंड दिला जातो, त्यामुळे सगळेच लोक अधिवेशन होऊस तिथे थांबतील आणि काही प्रमाणात ते लॉजिकलसुद्धा आहे. अधिवेशन झाल्यानंतर जे कुठल्या आमदारांना घ्यायचे आहे त्याचा पूर्णपणे निर्णय हे पवारसाहेब, जयंत पाटील साहेब आणि इतरही आमचे मोठे नेते घेतील. निर्णय घेणं हे फार महत्त्वाचं असतं, लगेच निर्णय घेणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. 7 वर्ष पार्टीमध्ये तिथं काम करतोय, पद पार्टीचं कुठलंही माझ्याकडे नसल्यामुळे तिथं निर्णय घेणं हे कधीकधी अवघड होतं.